एका देशात एकच निवडणूक म्हणजेच वन नेशन वन इलेक्शन. म्हणजे निवडणुकीचा खेळ एकदाच, खर्च एकदाच आणि राजकारणाची रणधुमाळी देखील एकदाच. आणि आता याच फॉर्म्युल्यावरती केंद्र सरकारचं मिशन सुरू झालंय आणि यावेळी बारी होती ती महाराष्ट्राची. त्याचं झालं असं, पी बी चौधरी यांच्या नेतृत्वाखाली संसदीय समिती दोन दिवस मुंबईमध्ये आली होती. राज्याच्या राजकीय खेळाडूंना एकत्र करून टेबलावर बसवण्यात आलं व एकच प्रश्न विचारण्यात आला की एकाच वेळी निवडणुका घेतल्या तर काय फायदा होईल? आणि उत्तर दिलं गेलं ते थेट आकड्यामध्ये, पाच हजार कोटींचा फायदा. होय, इतका पैसा वाचतो जर लोकसभा आणि विधानसभा एकत्र घेतल्या तर. कारण सध्या निवडणुकांवरती सरकार दरवेळी खर्च करतं ते पंधरा हजार कोटी रुपये आणि त्यात पुन्हा पुन्हा निवडणुका म्हणजे पुन्हा पुन्हा आचारसंहिता आणि मग विकासात पॉज, प्रशासनात ब्रेक आणि शिक्षणात देखील गोंधळ. या दोन दिवसामध्ये समिती थेट भिडली ते मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवार, तसंच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते. सगळ्यांशी एकच डायलॉग झाला. पक्ष वेगळे होते, मतही वेगळी होती, परंतु अजेंडा मात्र एकच होता की एकाच वेळी निवडणुका घेणं शक्य आहे का? आणि त्याच वेळी फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये एक खासगी बैठक देखील पार पडली, ज्यामध्ये एकशे एकोणतीसावी संविधान सुधारणा विधेयक आणि केंद्रशासित प्रदेश कायदा सुधारणा दोन हजार चोवीस यावर देखील तासभर चर्चा पार पडली. पी बी चौधरी यांनी थेट सांगितलं की जर एकाच वेळी निवडणुका झाल्या तर सरकार पाच वर्ष ठाम राहतं, उद्योजकाचं प्लॅनिंग ठरतं आणि शिक्षकांच्या निवडणुकीच्या ड्युट्यापासून त्यांना देखील मोकळीक भेटती आणि त्याचमुळे शाळेचं शिक्षण देखील नॉर्मल चालतं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे डेमोक्रेसीमध्ये मतभेद असतील, परंतु देशहितासाठी निर्णय हे घेतलेच पाहिजे असं देखील ते म्हटले. आता हीच समिती सध्या तीस राज्यांमध्ये दौऱ्यावरती आहे. सगळीकडून ते फीडबॅक गोळा करताय आणि एक पारदर्शी रिपोर्ट संसदेमध्ये सादर करण्याचं त्यांचं काम आहे. कारण वन नेशन वन इलेक्शन ही कल्पना फक्त राजकीय नव्हे तर आर्थिक, प्रशासकीय आणि सामाजिक दृष्ट्याही गेम चेंजर ठरू शकणारी ही कल्पना आहे. परंतु आता एकच प्रश्न उरतो की ह्या गोष्टीसाठी सर्व राजकीय पक्ष एकत्र येतील का, की पुन्हा एकदा तू तू मी मी करता हा मुद्दा मागच राहून जाईल. या वन नेशन वन इलेक्शन प्रकरणाबाबतीत आपलं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा व आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढे बघण्यासाठी आपला युट्यूब चॅनल Maharashtra Live ला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.